अखंड व अविरत बाल रुग्णसेवेसाठी डॉक्टर शीतल शहा यांचा हैदराबाद येथे गौरव. पंढरपूर येथील सुप्रसिद्ध बालरोगतज्ञ डॉक्टर शीतल शहा यांना त्यांच्या अविरत व अखंड रुग्णसेवेबद्दल हैदराबाद येथील डॉक्टर असोसिएशन यांच्या वतीने राष्ट्रीय पुरस्कार प्रदान करून सन्मानित करण्यात आले आहे. शुक्रवार दिनांक सत्तावीस रोजी हैदराबाद येथील नॅशनल इंडियन मेडिकल असोसिएशन यांच्या वतीने पंचतारांकित हॉटेलमध्ये या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. देशभरातील विविध राज्यातील नामवंत डॉक्टर यांना या सत्कार सोहळ्यात त्यांच्या अविरत योगदानासाठी सन्मानित करण्यात आले. यामध्ये सोलापूर जिल्ह्यातील पंढरपूर यासारख्या निमशहरी भागातील एका डॉक्टरचा अलिशान सत्कार करून मानसन्मान करण्यात येत आहे. ही बाब तमाम पंढरपूरकर नागरिकांसाठी सन्मानाचीच आहे. डॉक्टर शीतल शहा हे केवळ बालरोग तज्ज्ञ नाहीत, तर एक सहृदयी पवित्र आत्मा आहे. हजारो चिमुकल्यांना मृत्यूच्या दारेतून परत काढून त्यांना जीवनदान देणारे देवदूत अशी डॉक्टर शहा यांची खरी ओळख आहे. अलिशान गाडी घेण्यापेक्षा तोच पैसा वापरून त्यांनी आपल्या दवाखान्यात अत्याधुनिक यंत्रणा बसविण्याचा धन्यता मानली. त्यांची ख्याती सर्वदूर पसरली आहे. यामुळे महाराष्ट्र नव्हे तर इतर राज्यातून देखील हजारो पालक त्यांच्याकडे येत असतात. आपले मूल बरे झाले म्हणजे साक्षात श्री पांडुरंगाच्या नगरीत डॉक्टर शीतल शहा यांच्या स्वरूपात श्री विठ्ठलानेच आपल्या बालकाचे प्राण वाचवले अशी भावना होते. अनेक गोरगरीब सध्या लोकांकडून डॉक्टर पैसे घेत नाहीत, तर उलट त्यांच्या औषधासाठी पैसे देतात. पुरस्कार स्वीकारून डॉक्टर शहा पंढरपूर येथे आले तेव्हा सर्व स्टाफच्या वतीने त्यांचे फुलांच्या पायघड्या अंथरून जंगी स्वागत करण्यात आले. महाराष्ट्र राज्यातील केवळ नागपूर, हिंगोली व पंढरपूर येथील डॉक्टरांना सन्मानित करण्यात आले आहे.